सुप्रभात आणि नमस्कार. आपला आजचा भावशेखरचा विषय गुलजार साहेब. गुलजार साहेब असा विषय घ्यायचं कारण असं की अगदी आत्ता अलीकडे डोंबिवलीच्या आमच्या पै फ्रेंड्स लायब्ररीच्या फ्रेंड्स कट्टा नावाचा ते एक उपक्रम चालवतात. दर महिन्यातल्या एक सोडून एक अशा शुक्रवारी तिथे वेगवेगळ्याच पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. 18 ऑगस्ट ही गुलजार साहेबांचा वाढदिवसाची तारीख आणि त्याचं औचित्य लक्षात ठेवून अगदी अलीकडच्या काळामध्ये या फ्रेंड्स कट्ट्यावरती मी गुलजार साहेबांच्या वरती काही बोललो. त्याचं रेकॉर्डिंग या ना त्या स्वरूपामध्ये उपलब्ध व्हावं अशी अनेकांनी इच्छा व्यक्त केली, पण त्यावेळेला काही मी रेकॉर्डिंग केलं नव्हतं. तर निदान भावशेखरच्या माध्यमातून त्यावेळचे काही मुद्दे आपल्यासारख्या चोखंदळ श्रोत्यांसमोर मांडावेत या प्रयत्नातनं भावशेखरचे पुढचे काही भाग गुलजार साहेबांच्या बद्दल असतील. सुरुवातीलाच स्पष्ट करतो की गुलजार साहेब अशाच नावानी ते संपूर्ण हिंदी फिल्म उद्योगात ओळखले जातात हे जरी खरं असलं तरी या विवेचनाच्या ओघामध्ये कदाचित त्यांचा उल्लेख एकेरी होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये कुठचाही औद्धत्य किंवा त्यांचा अपमान करण्याचा उद्देश नाही, परंतु ते इतकं जवळचं व्यक्तिमत्व आहे की अलीकडच्या काळाला अनुसरून जे जवळचं त्याचा एकेरी असा उल्लेख केला गेला तर तो त्या भूमिकेतनं किंवा भावनेतनं आहे हे लक्षात घ्या. होता होई तो प्रत्येक व्हिडिओमध्ये गुलजार हाच जरी विषय पार्श्वभूमीसारखा असला तरी सुद्धा गुलजार साहेबांचे वेगवेगळे पैलू, त्यांच्या साहित्याचे वेगवेगळे विषय मांडायचा मी प्रयत्न करेन. खरं सांगायचं म्हणजे फ्रेंड्स कट्ट्यावरच्या त्या कार्यक्रमाचं किंवा त्या विषयाचं माझ्या बोलण्याचं शीर्षक हे गुलजार एक लोलक किंवा गुलजार नावाचा लोलक असं होतं. लोलक म्हणण्याचं कारण इतकंच होतं की तो काचेचा तुकडा तोच राहतो, त्यातनं येणारा प्रकाश किरण तोच राहतो, पण त्या लोलकाचा किंवा त्या किरणाचा जरा जरी कोन बदलला तरी त्यातनं दिसणारं दृश्य वेगळं दिसतं. आणि शेवटी तुम्ही त्या लोलकाच्या कुठच्या बाजूला उभे आहात या दृष्टिकोनातनं तुम्हाला दिसणारं दृश्यही वेगळं असतं. मला असं वाटतं की गुलजार साहेबांची कुठचीही कृती, मग तो सिनेमा असू दे, ते नाटक असू, ते सिनेमा असू दे, कथा असू दे, कादंबरी असू दे, कविता असू दे, पटकथा असू दे, या सगळ्यांमध्ये आपलं गुलजारबाबत तेच होतं. आपल्या आयुष्यामध्ये आपली भूमिका बदललेली असते, कधी अनुभवातनं असते, कधी पूर्वग्रहातनं असते. आपली भूमिका बदलली की तीच गुलजार साहेबांची कलाकृती आपल्याला वेगळी दिसते का, असं मला फार राहून राहून वाटतं.
अगदी खरं सांगू का, अशाच पार्श्वभूमीवरती गुलजार साहेबांवरच्या या 2-3 भागांच्या मालिकेतला पहिल्या भागाचं शीर्षक किंवा विषय गुलजार आपलं पहिलं प्रेम असा आहे. खरं सांगायचं म्हणजे गुलजारांना मी आपलं पहिलं प्रेम म्हणतोय हेही तथ्य आहेच, पण त्याच्याही पेक्षा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातलं पहिलं प्रेम आणि गुलजार साहेबांबद्दलच्या आपल्या भावना या अगदी एकसारख्या असतात याविषयी माझ्या मनामध्ये कुठचीही शंका नाही. आपलं पहिलं प्रेम कसं, ते यशस्वी होवो अथवा अयशस्वी होवो, ते अविस्मरणीय असतं एवढं नक्की. आपण जिच्यावरती पहिल्या क्षणापासून प्रेम केलं तीच आपली आधी प्रेयसी आणि मग पत्नी होण्याचं नशीब ज्यांना मिळतं ते तर नशीबवान, ते तशा अर्थाने ते प्रेम विसरत नाहीत. पण असं नशीब फार जणांना निदान माझ्या पिढीमध्ये तरी वाट्याला आलं नाही. त्या सुदैवानं अलीकडच्या काळातली पिढी फारच सुदैवी म्हणावी लागेल. पण मिळालं नाही तरी सुद्धा ते प्रेम विसरलं जात नाही, कारण ते पहिलं असतं, हे स्थान दुसरं कोणीही घेऊ शकत नाही. मग ते काळाच्या ओघामध्ये, आयुष्याच्या ओघामध्ये पहिल्या स्थानावर राहतं की नाही ही गोष्ट नाही, परंतु ते विसरलं जात नाही ही गोष्ट नक्की. गुलजार साहेबांचा विचार करत असताना आपलं नेमकं असंच होतं का असा विचार करावा लागेल. आणि मग अशा पद्धतीनं जेव्हा गुलजार आपल्या पहिल्या प्रेमासारखं असतं असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला मला नेहमी एक असं वाटतं की आयुष्याच्या कोणत्या टप्प्यावरती आपण त्या लेखकाचं पुस्तक पहिल्यांदा वाचलेलं असतं, साहित्य पहिल्यांदा वाचलेलं असतं, त्यानुसार आपली त्याच्याकडे बघण्याची भूमिका बदलते का? त्या त्या वयाचा, त्या वयातला पार्श्वभूमी असलेल्या काळाचा आपल्या आवडीनिवडीवरती परिणाम होतो का? कदाचित होत असावा. कारण गुलजार साहेब या विषयाचा सगळ्यात पहिल्यांदा प्रामाणिकपणानं विचार मी जो केला असेल तेव्हा वयाच्या जमतेम 15-16 वर्षाचा होतो. आणीबाणीचा तो काळ होता. गुलजार साहेबांचा आंधी सिनेमा प्रदर्शित झालेला होता आणि त्याच्यावरती काही प्रमाणामध्ये त्या काळामध्ये अघोषित बंदी होती, त्यामुळे त्याची चर्चा जास्त होती. काळाच्या ओघामध्ये त्यातल्या काही भागांची काटछाट एडिटिंग करून तो सिनेमा पुन्हा रिलीज झाला. आणि गुलजार साहेबच एके ठिकाणी गमतीने असं म्हणले होते की पहिल्यांदा बंदी यायच्या आधी जेवढा तो सिनेमा चालला किंवा त्या चर्चेमुळे चालला तेवढा नंतरच्या एडिटिंग नंतर चालला नाही. अर्थात तो सिनेमा आजही युट्यूबवरती उपलब्ध आहे. फक्त गुलजार साहेबांचा सिनेमा आणि त्यातही विशेषतः आंधी हे गणित असं आहे की तो एकदा सिनेमा सुरू केला ना की तो पूर्ण होईस तो कितीही तुम्ही गडबडीत असला तरी उठलं जात नाही. कारण दरवेळेला त्याच संवादाचे तुमच्या कितीही ते लक्षात असले तरी वेगवेगळे कंगोरे लक्षात यायला लागतात. जसं आपल्याला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती पहिल्या प्रेमाचे कंगोरे लक्षात येत असतात. माझं गुलजार साहेबांच्या बाबतीत असंच झालं. त्या आंधीमुळे ते गणित लक्षात आलं. त्या काळात मी एका विद्यार्थी संघटनेमध्ये, विद्यार्थी परिषदेच्या कामामध्ये सक्रिय होतो. त्यामुळे ती बंदी, ती आणीबाणी, ते नेतृत्व या सगळ्याची चर्चा यांना त्या स्वरूपामध्ये होत होती.
मला कल्पना आहे की आंधी ह्या सिनेमा मुळात कमलेश्वर साहेबांच्या कादंबरीवरती आधारित आहे, पण त्या सिनेमाच्या दृष्टीने पटकथा, संवाद, दिग्दर्शन, गीतलेखन अशा अनेक अंगांनी गुलजार साहेब हे त्याच्याशी निगडीत आहेत. त्यामुळे आंधी म्हटल्यानंतर गुलजार जितकं पहिल्यांदा आठवतं तितकं पटकन कमलेश्वर अगदी माझ्या पिढीला सुद्धा आठवत नाहीत. खरं म्हणजे त्यावेळेला दूरदर्शनच्या माध्यमातून कमलेश्वर जास्त चर्चेत होते. असं असूनही आंधी म्हणल्यानंतर पहिलं नाव आठवतं ते गुलजार असतं. साहजिक संजीव कुमार आणि सुचित्रा सेन आठवत नाही तसं नाही, पण काकणभर संजीव कुमार आणि सुचित्रा सेनपेक्षाही जास्त आठवतात ते गुलजार साहेब. अशा अर्थी ते पहिलं प्रेम असतं का असाही विचार करावा लागतो. आणि त्यावेळेला तो सिनेमा किंवा ते गुलजार साहेब लक्षात राहायचं कारण असं की त्या वयामध्ये, त्या काळामध्ये वाचलेल्या पुस्तकं, त्याचे लेखक यांचा पगडा आणि यांची आठवण आज त्या घटनेला जवळजवळ 50 वर्ष होऊन गेली तरी डोक्यामध्ये येत असतात. कारण ज्या वेळेला आंधी गाजत होता त्याच वेळेला आयर्विंग वॅलसचं आर डॉक्युमेंट गाजत होतं, त्याच वेळेला ॲन फ्रँक आणि आयन रँड यांचीही पुस्तकं गाजत होती. अर्थात ॲन फ्रँक, आयन रँड यांनी पुस्तकं खूप काळाच्या आधी लिहिली आहेत, पण त्यावेळेला आपल्या देशातली सामाजिक राजकीय परिस्थिती पाहू जाता ती पुस्तकं, विशेषतः ॲन फ्रँकची डायरी हे पुस्तक हे किंवा diary of a young girl असं नावाने त्यावेळेला ते प्रसिद्ध होतं, त्या पुस्तकांची चर्चा जास्त होती. आणि आज जे माझ्यासारखे 64-65 वर्षाचे आहेत ते मान्य करतील की आजही ती पुस्तकं समोर आली तर हातात घेऊन चालल्याशिवाय ती राहत नाहीत. जसं आपल्याला पहिलं प्रेम अस्वस्थ करून सोडतं आयुष्याच्या कुठच्याही टप्प्यावरती, तसं हे गुलजार साहेबांची आणि ती पुस्तकं आहेत का याचा विचार करायला लागतो. आणि मग असं ज्या वेळेला वाटतं ना त्यावेळेला गुलजार साहेब पहिलं प्रेम असं म्हणण्याचं कारण असं की आपल्या सगळ्यांच्या लहानपणी एक खेळ होता पहा. त्याच्यामध्ये कसं असायचं, ते एक असं भिंग असायचं, त्याच्या पाठीमागे तो पुठ्ठ्याची नळकांडी असायची, त्या काचेच्या पलीकडच्या भागामध्ये तुटलेल्या बांगड्यांचे तुकडे असायचे, इकडच्या भिंगातनं आपण ते थोडं थोडं हलवत हलवत त्याचं डिझाईन पाहत राहायचो. तशा पद्धतीने गुलजार साहेब आपल्याला आठवत राहतात का की साहेब तेच नळकांडीसारखे, आपण तेच त्या पाहायच्या भिंगासारखे, कलाकृती आणि काचेचे तुकडे तेच एखाद्या त्या भिंगांसारखे, फक्त आपण ती नळकांडी हलवली की पुढचं चित्र बदलतं. तसं आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की गुलजार साहेब वेगळे वाटतात का? अशा या भावावस्थेचं वर्णन करताना गुलजार साहेबांनी एका ठिकाणी लिहिलंय की खरं सांगायचं म्हणजे आपली आठवण ही तिन्ही सांजेसारखी किंवा संध्याकाळसारखी असते. आता तुम्ही मान्य कराल की प्रेमाची पार्श्वभूमी ही नेहमी तिन्ही सांज आणि संध्याकाळ असते, आणि म्हणून गुलजार पहिलं प्रेम या नाव करत असताना मला त्यांच्या एका कवितेची ओळ आठवत राहते.
त्याच्यामध्ये ते म्हणलेत, शाम के साये बालिश्तों से नापे है. बालिश्तोय हा शब्द नीट लक्षात घेण्याजोगा आहे, कारण गुलजार साहेब कोणताही शब्द अनावश्यकपणानं वापरत नाहीत आणि एका शब्दाला एकापेक्षा जास्त अर्थ असतात याचं पुरेपूर भान असलेला आणि त्या प्रत्येक अर्थछटेचा पुरेपूर उपयोग करून घेणारा असा साहित्यिक म्हणजे गुलजार साहेब आहेत. आणि कदाचित त्यांच्या या पैलूवरती एखादा स्वतंत्र व्हिडिओ भावशेखरमध्ये करण्याचा माझा प्रयत्न आहे, त्यामुळे आत्ता या व्हिडिओमध्ये तो मुद्दा घेत नाही. परंतु यातला बालिश तो हा शब्द जरूर लक्षात घेण्याजोगा आहे. असं म्हणतात की man is always a product of his premises. आणि मग man is always of a product of his premises हे वाक्य खरं म्हणजे आयन रँडचं आहे, म्हणून मगाशी तिचा उल्लेख केला होता की ज्या वातावरणातनं तो वाढतो किंवा ज्या वातावरणाचा सहवास त्याला असतो त्यानुसार तो बदलत जातो. आता बालिश तो हा शब्द पंजाबमध्येही रूढ आहे, बालिश्ते हा शब्द बंगालमध्येही रूढ आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की 18 ऑगस्ट 1934चा जन्म असलेला हा मनुष्य तसा अलीकडच्या काळामध्ये जो भाग पाकिस्तानातला आहे त्याचा आहे, त्यामुळे ती मुळं कुठेतरी त्या पाकिस्तान, पंजाब, हरियाणामध्ये आहेत, तिथे बालिश्तोचा शब्द वेगळा आहे, अर्थ वेगळा आहे. आयुष्याच्या एका टप्प्यावरती त्यांची पत्नी बंगाली होती आणि बिमल रॉय, ऋषिकेश मुखर्जी अशा बंगाल्यांबरोबरच त्यांच्या सिनेमाची कारकीर्द खऱ्या अर्थी सुरू झाली, बहरली. अर्थात स्वतःचं स्वतंत्र नाव नंतर त्यांनी एस्टॅब्लिश केलंच. त्यामुळे या दोन्ही घटकांचा प्रभाव त्यांच्यावरती प्रचंड मोठा आहे. आणि तिथेही गंमत बघण्याजोगी आहे. गुलजार साहेबांचं एक वाक्य फार प्रसिद्ध आहे. गुलजार साहेब म्हणलेत की कोणतीही भाषा शिकायची असेल तर ती भाषा जिची मातृभाषा आहे अशा मुलीच्या प्रेमात पडावं. हेही गणित एखाद्या पहिल्या प्रेमासारखं आहे की नाही? म्हणून आपल्या भावशेखरचा आजचा विषय गुलजार साहेब म्हणजे आपलं पहिलं प्रेम असतं. असं बालिश तो याचा अर्थ हाताचे तळवे असा आहे. खरं सांगायचं म्हणजे जर आपण शब्दकोशामध्ये गेलो तर बालिश्ते या शब्दाचा अर्थ तळवे इतकाच आहे. ते हाताचे की पायाचे अशाबद्दल घेतलं जात नाही. परंतु साहित्यिक संकेत असं मानतात की स्पर्श हा नेहमी सदा सर्व काळ हाताच्या तळव्यांचा जास्त लक्षात राहतो, पण त्याची सुरुवात आमच्या नात्याची पायाभरणी कशी असते अशा दृष्टिकोनातनं पाहिलं जातं. पंजाबी भाषेमध्ये बालिश्ते हा शब्द हाताचे तळवे अशाच अर्थाने जास्त वापरला जातो. आणि ते लक्षात राहायचं कारण असं आहे की ज्या वेळेला एखाद्या घरामध्ये एखाद्या मुलीचा जन्म होतो आणि ती जेव्हा पहिल्यांदा घरी येते, ते नवजात मुलगीचं बालक असलेली मुलगी जेव्हा हॉस्पिटलमधनं पहिल्यांदा घरी येते त्यावेळेला तिचे हाताचे तळवे एखाद्या केशराच्या पाण्याच्या तबकामध्ये, तसराळ्यामध्ये असे बुडवले जातात आणि ते एखाद्या भिंतीवर, दारावर किंवा ती ज्या खोलीत राहणार असेल तिथे ते दिले जातात. म्हणजे ती मुलगी मोठी होत गेली की ते तळवे किंवा त्याची छटा जी त्या भिंतीवर उमटली आहे ती काळाच्या ओघामध्ये अस्पष्ट होत जाते, पण कुठे ना कुठेतरी खूण राहते. मग ती घर की पहिली बेटी धनकी पेटी म्हणताना त्या भावनांची पेटी ही कुठेतरी मनामध्ये असते. अशा अर्थी ते हर शाम बालिश तोसे केलं जातं. आणि अशा संपर्कातनं कुठेतरी श्याम के साये बालिश तोसे नापे है असं म्हटलं जातं. हाही संदर्भ त्याला असूच शकतो. याच्या बरोबर एक वेगळी पद्धत पंजाब हरियाणाच्या सीमारेषेवरती, विशेषतः ज्या दिना गावामधला गुलजार साहेबांचा शब्द आहे त्या भूभागामध्ये एक पद्धत आजही प्रचलित आहे. आपल्या मराठी समाजामध्ये जसं लग्न करून येताना ती नववधू पहिल्यांदा सासरच्या घरात पाय ठेवताना वधू म्हणून किंवा त्या घराची सून म्हणून, हल्लीच्या लव्ह मॅरेजच्या काळात ती आधीही येऊन गेलेली असेल, पण ती लग्नाच्या आधी घरी तिचं येणं जाणं असतं, तो संदर्भ वेगळा असतो, लग्नानंतरचा संदर्भ वेगळा असतो. आता ती मालकीण म्हणून, सून म्हणून येणार असते. आणि याबद्दलच्या प्रथा परंपरा आपल्या देशामध्ये फार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. भावशेखरच्या आणि शेखर 64च्या एका भागामध्ये याबद्दल केरळमध्ये असलेल्या प्रथेबद्दल मी बोललोय, त्यामुळे त्याची पुनरुक्ती करत नाही. बघा, ती मुलगी जेव्हा त्या घराची मुलगी म्हणून नवजात अर्भक म्हणून येते तेव्हा तिचे हाताचे तळवे दिले जातात, त्याला बालिश्ते म्हणतात. ही मुलगी जेव्हा लग्न होऊन नववधू म्हणून पहिल्यांदा घरी येते तेव्हा आपल्या मराठी समाजामध्ये उंबरठ्यावरचं माप ओलांडून येते, ती पद्धत त्याही आहे. पण नंतरच्या घरातल्या आतल्या दोन पायऱ्यांवरती, पहिल्या पायरीवरती एका तसराळ्यामध्ये, मी परात शब्द म्हणत नाही कारण परात हा शब्द म्हणलं की अगदी कोणीतरी त्याच्यात कणिक मळतंय असं वाटतं आणि सगळीच गंमत जाते, म्हणून तसराळ असं म्हणलं. त्या तसराळ्यामध्ये पहिल्यांदा केशराचं पाणी दिलं जातं. त्या केशराच्या पाण्यामध्ये ती दोन्ही आपली तळपाय बुडवते आणि मग दुसऱ्या पायरीवरती ज्या तसराळ्यामध्ये कुंकवाचं पाणी ठेवलेलं असतं त्याच्यामध्ये पाय बुडवते. कल्पना करा, लग्नासाठी ती नटली आहे, त्यामुळे तिच्या पायाला आळता आहे, मेहंदी आहे, त्या मेहंदीचा ओलावा असतानाच ती त्या केशराच्या पाण्यात जोडते आणि मग या ओल्या पायांना ते कुंकू चिकटतं आणि त्या पायानं ती सगळ्या घरभर फिरावी अशी ती संकल्पना असते. आणि असा बालिशतेला संदर्भ आहे. आणि मग त्यावेळेला हे किती पहिल्या प्रेमासारखं आहे की नाही. आणि मग असा संदर्भ डोक्यामध्ये ठेवताना अशीच काहीशी पद्धत बंगालमध्ये आहे, म्हणून मग अशी पंजाब आणि बंगालचा उल्लेख केला. मग अशा पद्धतीने विचार करत असताना जेव्हा ते म्हणतात शाम के साये बालिश्तों से नापे है, आता तुमच्या असं लक्षात येईल, बालिश्ता तो आहे की जे फार पूर्वी घडून गेलंय पण मनामध्ये ते अजून घट्ट चिकटून आहे, असेही बालिश्ते आहेत. आपल्या घरी आपण लहान असताना आपल्या आईचा तळवा हे आपलं स्वर्ग असतो. नंतर एका आयुष्याच्या टप्प्यावरती प्रेयसीचा हात हा आपला स्वर्ग असतो. नंतरच्या काळामध्ये पत्नी हा आपला स्वर्ग असतो आणि अगदी आयुष्याच्या अखेरच्या टप्प्यावरती तो मृत्यूचा तळवा आपला तळवा कधी हातात घेईल अशाही अर्थी तो अभिप्रेत असतो. शाम के साये बालिश्तो से नापे है, अशाला हा संदर्भ असतो. आणि म्हणून मी गमतीने नेहमी म्हणतो की आपण शाळेत जात असतो ती संध्याकाळ वेगळी असते. अगदी चौखळ अल्लड वयाचे असतो तेव्हा संध्याकाळी खेळायला मिळेल, मित्रांची भेट होईल म्हणून ती संध्याकाळ वेगळी असते. माझ्या पिढीमध्ये अगदी बालवर्गापासून आपल्या एखादी मैत्रीण आपल्या वर्गात असली तर 6वी 7वी पर्यंत तिच्याशी बोललं जायचं. 8वी 9वी 10वीत गेलं की मात्र मुलींशी बोलायचं नाही नावाची पद्धत सुरू व्हायची. आणि मग संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर क्लासला जाताना अंधार आहे म्हणून तिला घरी सोडायला जायची संधी आणि सबब शोधली जायची. अशाही एक संध्याकाळचा अर्थ असतो. प्रेमात पडल्यानंतर संध्याकाळी भेट व्हायची त्याचाही अर्थ वेगळा असतो. नवलग्नानंतर किंवा नुकतंच लग्न झाल्यानंतर आपण एकमेकांची वाट बघत राहतो त्याही संध्याकाळीचा अर्थ वेगळा असतो. प्रेमातली संध्याकाळ वेगळी असते, लग्नातली संध्याकाळ वेगळी असते, आईवडिलांच्या आयुष्यातली संध्याकाळ वेगळी असते, आपण आई वडील नसताना आपल्या आई वडिलांकरता ती वेगळी असते, आपण आई वडील झाल्यानंतर आई वडील म्हणून आपल्याकरता ती वेगळी असते, आजी आजोबा झाल्यानंतर ती आणखीनच वेगळी असते, निवृत्तीनंतरची आणखीन वेगळी असते आणि मृत्यूला नेहमी ती निसांज किंवा संध्याकाल म्हटलं जातं, तीही ती वेगळी असते. ज्या वेळेला गुलजार असं म्हणतात की शाम के साये बालिश तो से नापे है, ही प्रत्येक अवस्था आपल्याला नवीन असते. या प्रत्येक अवस्थेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन अवखळ नसला तरी निरागस असतो, पहिल्या प्रेमासारखा. आणि म्हणून म्हणलं की गुलजार हा आपल्या पहिल्या प्रेमाचा विषय आहे किंवा पहिल्या प्रेमासारखा विषय आहे. पहा, वेगवेगळ्या अर्थानं ते सुधवत राहतात. त्यांच्या एका कवितेमध्ये ओळ आहे, आपके बाद हर घडी हमने आपके साथ ही गुजारी है. बालिशता केव्हाच उमटलाय, आठवला आत्ता जातो. शाम से आज सास भारी है, बेकरारी है, बेकरारी है. ते त्या बालिष्ट्याच्या ओघळलेल्या पाण्यासारखा आहे का? मुद्दते हो गई सहर देखे, कोई आहट कोई खबर. आहट म्हणजे चाहूल, खबर म्हणजे बातमी. असं म्हटलं जातं की चाहूल ही बातमीची संध्याकाळ असते आणि बातमी ही चाहुलीची रात्र असते. अशा अर्थी शाम के साये बालिश्तो से नापे है. अशीच एक ओळ आहे, जब भी आंखों में अश्क भर आए, लोग कुछ डूबते नजर आए. हे अश्क ना ते अगदी बालिश्तोंसारखं आहे. अश्काचा रूढार्थानं शब्दकोशातला अर्थ अश्रू असा आहे.
पण अश्रू म्हणल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर की डोळ्यातनं टपटप टपटप गळणारे थेंब असा जो आहे ना, तशा अर्थी अश्क हा शब्द वापरला जात नाही. भावनेच्या उद्रेकामध्ये, भावनेच्या ओघामध्ये, आनंदाच्याही आणि दुःखाच्याही बरेच अश्रू हे वाहून गेले आहेत. त्या डोळ्यामधले अश्रू वाहून गेले तरी त्या भावनेचा ओलावा त्या नजरेमध्ये दिसतोय. आणि मग अगदी कधीतरी अलगदपणाने तुटक तुटकरित्या तो असा टपकन खालती पडत नाही, नजरेतनं ओघळतो. असा जो अश्रुबिंदू असतो ना, त्याला अश्क म्हणतात. आणि बरोबर बालिशतोचा अर्थ तसा आहे. जी आठवण जुनी पुराणी आहे, पण ती एखाद्या गर्भरेशमी वस्त्रामध्ये आपण एखादी नवी वस्तू, जुनी वस्तू साठवण ठेवावी तशी ठेवलेली असते. अशा अर्थाचा गुलजार हे आपलं पहिलं प्रेम असतं का? आणि म्हणून भावशेखरचा आजचा विषय गुलजार म्हणजे आपलं पहिलं प्रेम. मनपूर्वक धन्यवाद भावशेखर.